बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील पिंपळगाव काळे येथून दादुलगावला सायकलने घरी जात असताना नवीन पुनर्वसित गोलखेड गावठाणजवळ रेतीने भरलेल्या भरधाव वेगाने जाणाऱ्या ट्रॅक्टरच्या धडकेत दादुलगाव येथील पंचावन्न वर्षीय लक्ष्मण फासे यांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली. लक्ष्मण फासे हे दररोज सकाळ संध्याकाळ दूध विकण्यासाठी पिंपळगाव काळे येथे सायकलने जात असत. दरम्यान रात्री दूध विकून सायकलने आपल्या घरी परत येत असताना रात्री साडेनऊच्या दरम्यान समोरून भरधाव वेगाने येणाऱ्या अवैध रेतीच्या ट्रॅक्टरने त्यांना जबर धडक दिली. या अपघातात गंभीर जखमी झालेल्या फासे यांना उपचारासाठी खामगावला घेऊन जात असतानाच वाटेतच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. अपघातस्थळावरून ट्रॅक्टर चालक फरार झालाय. गाव माझा न्यूज करिता प्रवीण मोरे, शेगाव, बुलढाणा.